रामकृष्ण हरी. pandarici vari आहे माझ्या घरी भाग क्रमांक चौदा साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटवाडी येथील वसंतराव गोरे अर्थात अण्णा यांच्याकडे आलेला आहे. त्यांनी माळ का घातली, केव्हा घातली आणि संसारातील बदल कसे होत गेले या सर्व प्रश्नांची उत्तरं आता आपण अण्णांच्याकडून जाणून घेणार आहोत. अण्णा, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. अं, तुमचे तुमच्या वडिलांचं नाव काय?
मनोहर धोंडीबा गोरे.
आईचं नाव काय?
सावित्राबाई मनोहर गोरे.
बर, तुम्हाला भाऊ किती आहेत?
मला भाऊ चार हो- आ- होते.
बर, त्यांची नावं काय आहे ते?
एक सदाशिव मनोहर गोरे, अ, शिवाजी मनोहर गोरे, माणिक मनोहर गोरे आणि मी स्वतः.
बर, बहिणी वगैरे?
बहिणी द्रौपदा अं, दशरथ शेंडे आंधळीत दिलेली आहे आणि एक मंगल नेताजी राऊत बोडक्यात दिलेली आहे.
बर.
अशा दोन बहिणी आणि चौघ भाऊ. त्यातला थोरला भाऊ जो सदाशिव आहे तो अ, स्वर्गवासी झालेला आहे.
बाकीचे आहेत?
बाकीचे आहे.
बर, वडील काय करत होते? शेती का?
वडील अ, पूर्वपार शेतीचा धंदा त्यांचा होता. आणखी अ, किरकोळ आपले बाजारात घोड्यावर पेरू डाळिंब नेऊन ते विकून आपला संसार भागवत होते.
बर, अं, तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण बी ए बी एड आहे.
बी ए बी एड.
हा.
मग अं, कुठल्या विषयात बी ए पूर्ण केलंय?
मी मराठी विषय घेऊन बी ए पूर्ण केलेली आहे.
बी एड कुठे झालं?
बी एड सातारला आझाद कॉलेजला झाले.
आणि D Ed?
D Ed Mahatma Phule अध्यापक विद्यालय सातारा.
बर, नोकरी केव्हा लागली तुम्हाला?
मला नोकरी सत्तर साली लागली. एकोणीसशे सत्तर सालीच नोकरीला मी लागलेलो आहे.
कुठं सुरुवात झाली तुमची?
सुरा सुरुवातीला मला या ठिकाणी अ, वर्धमान निकमांची जी खाजगी संस्था होती त्या संस्थेतच मी जॉईंट झालो एकोणीसशे सत्तर साली.
ती संस्था कुठे होती?
ती संस्था फक्त बोराटवाडी याच ठिकाणी होती.
बर, मग फक्त म्हणजे पूर्ण नोकरी तुमची बोराटवाडीत?
माझी पूर्ण नोकरी संपूर्ण बोराटवाडी येथे झालेली आहे.
अण्णा, एक सांगा की तुम्ही अ, pandarici माळ, तुळशीची माळ केव्हा गळ्यात घातली आणि कारण काय ती माळ घालण्याची?
या ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून अ, एक अ, ज्ञानेश्वरी पारायण आळंदीकर मंडळी या ठिकाणी येत होती. अनेक म्हणजे संतांचा सहवास त्यापासून लाभला. अनेक दिवस त्या संतांच्या सहवासात मी रममाण होत होतो आणि पुन्हा त्यांनी सांगितलं मला माळ घाल, परंतु मला काही माळ घालायची वाटली नाही. परंतु एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या दरम्यान असं वाटलं की म्हणजे खरा जो आहार आहे तो खरा शाकाहारी आहार आहे, हे आपण जे करतो हे काय म्हणजे बरोबर नाही. आणि तिथून माझ्या मनातच असं आलं की माळ घालावी. म्हणजे अगोदर या संतांनी मला माळ घालण्याचा आग्रह केला, परंतु मी माळ तशी घातली नाही. पण मनाने ज्यावेळी माझ्या पूर्ण मनात आलं की याशिवाय म्हणजे माळेशिवाय आपल्या जीवनाचा उद्धार होणार नाही, आपल्या जीवाचा आत्म्याचा उद्धार होणार नाही, म्हणून मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली आळंदी या ठिकाणी जाऊन भास्कर महाराजांचे हातचे माळ घातली आणि तिथून बी आज तागायत मी या संतांच्या मेळ्यात रममाण होतो.
अण्णा, तुम्ही माळ घातल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं मनाला? आणि माळ घातल्यानंतर तुम्ही पंढरीची वारी किंवा पायी वारी आपल्या भागातनं जात असतात, आळंदी ते पंढरपूर असेल असेल असं तुम्ही काय केलं का किंवा त्यात सहभाग झाला का?
नाही, पुष्कळ वेळा मी पूर्ण वारी काही मी कधी केलेली नाही, परंतु वाखरीवरून पंढरपूरला जाण्याचा जवळजवळ दहा वर्षे मी ही चालू केला होता. त्या दिंडीत जात होतो, त्यांच्यात रममाण होत होतो, भजन म्हणत होतो, नाचत होतो, त्यांचा जो जो काय त्यांचा आनंद होता तो मी घेत होतो. आणि कसं होतं, जरा शरीरानं कमकुवत असल्यामुळं मला काही पूर्ण वारी करता येत नव्हती, म्हणून मी आधीमध्ये ज्या ठिकाणी वारी घावल त्या ठिकाणी जाऊन त्याच्यात म्हणजे रंगत घेत होतो.
आणि माळ घातल्यानंतर मनात मनाला कसं वाटलं?
माळ कसे, माळ घालणे म्हणजे कसं, माळेमुळे आपल्या मनाचं जे इकडे तिकडे फिरणं आहे किंवा राग, लोभ, क्रोध ह्या ज्या उफाळणाऱ्या व्याधी आहेत त्या माळ घातल्यानं हळूहळू हळू कमी होतात. परंतु याला कसं आहे, नुसती माळ घालून बी उपयोग नाही, संतांचा सहवास पाहिजे. संतांच्या सहवासानं तुम्हाला म्हणजे आपल्या मनात किंवा आपल्या बुद्धीत परिवर्तन होतो, म्हणून नेहमी संतांचा सहवास हा आवश्यक आहे.
गळ्यात माळ घातल्यानंतर संसारात काय बदल होत गेलेला दिसला का तुम्हाला?
अहो, संसारात भरपूर बदल झालेला आहे की मी माळ घातल्यानंतर माझ्या मंडळींनी, मंडळीचे नाव पुतळाबाई आहे, आणि तिने सुद्धा म्हणजे माळ घातली आणि मला या परमार्थात सहाय्य केलं. तसंच मुलं, मुलगा निलेश याचा व्यवसाय जो आहे ऑटोमोबाईलचा, तोही चांगला चालला. किंवा घरात जी सुख शांती होती ती ना म्हणजे चांगली नांदायला लागली. जे काही वाईट विचार होते ते घरातनं जवळजवळ बाहेर निघ फेकले गेले आणि घरात सर्व का म्हणजे हरिनामाचा चिंतन रात्रंदिवस आमच्या घरात हरिनाम हे अगदी सतत चालू असतं. निलेशचा जो हा व्यवसाय आहे त्याला आम्ही टाकून दिला जो एकोणीस दोन हजार चार साली, आणि त्या दुकानात मला सद्गुरूची कृपा झाली म्हणून मी त्याच्या दुकानाचं नाव हे सद्गुरू ऑटोमोबाईल्स असं ठेवलेलं आहे. आता त्याचा व्यवसाय चांगला चालू आहे की त्या म्हणजे त्या व्यवसायात त्यानं भरभराटी केलेली आहे आणि त्याला साथ म्हणून त्याची मंडळी मयुरी ही सुद्धा चांगली त्याला साथ देते. मुल माझा नातू अथर्व हाही दुकानात जाऊन रम रममाण होतो, त्या ठिकाणी तो शिकण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे अशा तऱ्हेने आमचं एकंदरीत कुटुंबच या परमार्थात आल्यामुळे म्हणजे सगळं काही बाकीचं विसरून सद्भावनेनं सदमार्गाकडे लागलेलं आहे.
अण्णा, तुम्ही चिरंजीवाचं नाव सांगितलं, निलेश नातवाचं सांगितलं, सुनांचे सांगितले, पण तुम्हाला कन्या वगैरे आहेत का? का त्यांची नावं काय आहेत?
हो, मला तीन कन्या आहेत. एक थोरली विमल ही या ठिकाणी मलवडीजवळ तेलदऱ्या गावात एका शिक्षकाला दिलेली आहे आणि दोन नंबरची जी मुलगी आहे ती सरकारी दवाखान्यामध्ये परिचारिका आहे, वंदना तिचं नाव आहे. ती आज फलटणच्या सरकारी दवाखान्यात कार्यरत आहे. आणि तिसरी जी मुलगी आहे ती नीलम, ही बिदालमध्ये दिलेली आहे. ती सध्या पुणे पुणेमध्ये खराडी या ठिकाणी एका हायस्कूलवर प्राध्यापिकेचं काम करते आहे. अशा तीन मुली तीन म्हणजे चांगल्या व्यव व्यवसायात रममाण आहेत आणि त्यांचं आयुष्यही चांगलं सुखात चाललेलं आहे.
अण्णा, अजून एक प्रश्न पडतो, तो प्रश्न म्हणजे तुम्ही वारकरी संप्रदायात मिसळला नसता किंवा संतांच्या सहवासातच आला नसता तर माळच तुळशीची गळ्यात पडली नसती किंवा घातलीच नसती तर काय झालं असतं?
जर माळ मी घातली नसती, मुळात माझा स्वभाव हा फार चंचल आहे. मी यापूर्वी भरपूर मांसाहार केलेला आहे आणि आमच्या घरात जवळजवळ आठवड्याला हे मांसाहार चालूच होता आणि त्यामुळं कसं होतं, मांसाहार म्हणलं की अनेक व्यसनं त्याच्या पाठीमागे येतात, म्हणजे दारू पिणे, भांडणं करणे वगैरे सगळं काय होतं. परंतु माळ घातल्यामुळं असं झालं की तो मांसाहार आमच्या घ हद्दपार झालेला आहे, म्हणजे घरात नसतोच, कारण मंडळीने माळ घातलेली आहे आणि मुलंही या विचारसरणीचे आहेत. त्यामुळं घरातलं वातावरण हे सुंदर आणि आनंदित राहण्या म्हणजे राहिलेलं आहे. त्यामुळं या संतांच्या सहवासानं म्हणा किंवा सद्गुरूच्या कृपेनं म्हणा आज माझं घर आनंदित नांदत आहे.
अण्णांनी आत्ताच आपल्याला तुळशीच्या माळेचं महत्व सांगितलेलं आहे. गळ्यात घातल्यानंतर काय बदल होत गेले तेही आपल्या सांगितलेलं आहे. अण्णा खरं तर सेवानिवृत्त पदवीधर पदवीधर शिक्षक आहेत. त्याचबरोबर त्यांनी अ, सांगितलं की मी मुख्याध्यापक म्हणून अनेक वर्ष काम केलेलं आहे, पण सेवानिवृत्त झालो ते पदवीधर शिक्षकच म्हणून एक आदर्श कुटुंब अण्णांनी उभं केलेलं आहे. पंढरीची वारी आहे माझ्या दा घरी भाग क्रमांक चौदा साठी त्यांनी आपल्याला दिलेली माहिती सर्वांना प्रेरणादायक अशी ठरलेली आहे. आळंदी ते पंढरपूर अशी वारी आता सुरू आहे आणि या वारीत आपण सर्वजण सहभागी होत आहेत. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.